आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
जनता वसाहतीत जुन्या भांडणाच्या वैमनस्यातून लोकांनी रस्त्यावर लावलेल्या गाड्यांना लक्ष्य केले आहे. सलग 2 दिवस जनता वसाहत व दत्तवाडी परिसरात वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडल्या असून त्यात 40 वाहनांचे नुकसान झाले आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील यांनी या भागाचा दौरा केला. याबाबत पोलीस अंमलदार आनंद चव्हाण वय 34 वर्षे राहणार शिव मल्हार सोसायटी कोंढवा यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सौरभ विनोद वीर वय 19 वर्षे राहणार जनता वसाहत पर्वती आणि रितेश अशोक चंदनशिवे वय 21 वर्षे राहणार पानमळा दत्तवाडी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्या इतर चार अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडिलांना मारहाण केल्याच्या जुन्या वादातून आरोपींनी आपल्या साथीदारांसह येऊन रस्त्यावर पार्क केलेल्या 30 ते 35 वाहनांची तोडफोड केली. ही घटना जनता वसाहतीतील गल्ली क्रमांक 15, 16, 17 मध्ये 28 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यामध्ये 25 दुचाकी आणि 5 रिक्षा फोडण्यात आल्या. या टोळक्याने हातात लोखंडी रॉड घेऊन समोर दिसेल त्या वाहनांवर घाव घालण्यास सुरुवात केली. तोडफोडीच्या आवाजाने बाहेर आलेल्या काही नागरिकांना दमदाटी करत टोळक्याने दहशत माजवली. या घटनेचा तपास करताना पोलिसांनी सीसीटीव्हीवरून दोघांना अटक केली. त्याच्या चार अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर 29 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पुन्हा निलायम पुलाजवळील कॉर्नरवर लावलेल्या चार रिक्षा व चार दुचाकी फोडण्यात आल्या. याबाबत अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील यांनी सांगितले की जुन्या वादातून काल टोळक्याने 30 ते 35 वाहनांची तोडफोड केली होती. पर्वती पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांचे इतर साथीदार अल्पवयीन आहेत. बुधवारी सकाळी सिंहगड रोडवरून आलेल्या टोळक्याने चार रिक्षा व दुचाकीवर हातातील हत्याराने वार करून त्यांची तोडफोड केली आहे. पर्वती पोलीस यांचाही शोध घेत आहेत.